आर्थिक फसवणूक व एमपीआयडी कायद्यांतर्गत अटकेतील आरोपीस मुंबई उच्च न्यायालयातून जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे क्रमांक चारशे चौदा अब्लिक दोन हजार तेवीस अन्वये बादवी अठराशे साठचे कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीस तसेच महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव एम पी आय डी ॲक्टचे कलम तीन अनुसार यातील आरोपी रवींद्र रमेश लाडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात फिर्यादीची ओळख आरोपीसोबत फिर्यादीच्या मित्रांनी करून दिली होती. त्या संबंधित आरोपी हा ट्रेडिंगचा व्यवसाय करत होता व त्याच ट्रेडिंगच्या व्यवसायाच्या माध्यमातून पैसे गुंतवणूक केल्यास कोणत्याही रिस्कशिवाय गुंतवणूकदारास रोज एक टक्का परतावा नफ्याच्या स्वरूपात देतो, तसेच मोठी रक्कम गुंतवल्यास कोणत्याही रिस्कशिवाय दरमहा वीस टक्के परतावा नफ्याच्या स्वरूपात देतो असे म्हणून ट्रेडिंगमध्ये गुंतवलेली मूळ रक्कम अकरा महिन्यांमध्ये काढता येत नाही, अकरा महिन्यानंतर मुद्दल रक्कम काढता येते असे सांगितले होते. या गोष्टीवर विश्वास ठेवून फिर्यादीने सोळा लाख गुंतवलेले होते आणि त्यांचे मित्र जयेश संगा यांनी देखील फिर्यादीचे सांगण्यावरून आरोपीच्या gold fi L P royal investment कंपनीमध्ये अकरा लाख रुपये गुंतवले होते. तसेच आणखीन एक मित्र संतोष पारशेट्टी यांनी देखील कंपनीत अकरा लाख रुपये गुंतवलेले होते. प्रकरणाचा गांभीर्य लक्षात घेऊन सदर प्रकरण हे सोलापूर आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले होते. आरोपीने फिर्यादीला बॉन्ड स्वरूपात सिक्युरिटी म्हणून आणि समर्थ सहकारी बँक लिमिटेड सोलापूर येथील ब्लँक चेक सुद्धा दिलेले होते. तसेच आरोपीच्या वीस टक्के परतावा देतो या आमिषाला बळी पडून फिर्यादी आणि इतर लोकांची एकूण अडतीस लाख रुपयांची आर्थिक फसवणूक आरोपीने केली असल्याची फिर्याद देण्यात आली होती. आरोपी रवींद्र लादे याचा जामीन अर्ज सोलापूर येथील विशेष न्यायालयाने नामंजूर केला होता. त्यानंतर आरोपीने आपला जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयात दाखल केला होता. मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती अनिल सत्यविजय किलोर यांनी आरोपीचा जामीन अर्ज सशर्त मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Akash Kawade, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani यांनी काम पाहिले आहे. तसेच सरकारी पक्षातर्फे श्रीमती वीरा शिंदे यांनी काम पाहिले.